लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
श्री कपालेश्वर महादेव मंदिरातील दानपेट्यांमधील रकमेची मोजणी सलग दुसऱ्या दिवशीही सुरू होती. बुधवारी कपालेश्वर मंदिरातील लाकडी दांड्याजवळील अर्थात गुरव यांनी ठेवलेल्या दानपेटीची मोजणी करण्यात आली. त्यात पाच लाख एकतीस हजार रुपयांचे दान भाविकांनी टाकले आहे. श्री कपालेश्वर मंदिरात एकूण पाच दानपेट्या आहे. गुरवांमधील वाद, भाविकांनी केलेली तक्रार आणि ट्रस्टनं धर्मदाय सह आयुक्तांकडे तक्रार केल्यानंतर या पाचही दानपेट्या पंचवीस सप्टेंबरला सील केलेल्या होत्या. त्यातील पहिली दानपेटी मंगळवारी दोन तारखेला उघडण्यात आलेली असून त्यात चार लाख तीस हजार नऊशे चव्वेचाळीस रुपये प्राप्त झाले, तर बुधवारी दुसऱ्या दानपेटीतून पाच लाख एकतीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर रुपये रक्कम जमा झालेली आहे. एकूण नऊ लाख बासष्ट हजार पाचशे बावीस रुपये मंदिर ट्रस्टला मिळाले आहेत. यावेळी धर्मदाय सह आयुक्त कार्यालयाचे निरीक्षक प्रसाद अत्तरदे, हरिहर गाडगे, एस आर हळदे आणि ट्रस्टचे पदाधिकारी उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.